झटपट आणि पोटभरीचं असं काही आपल्याला बनवायचं असेल तर आपल्या मनात पहिला विचार येतो तो म्हणजे भाताचा. आपण कुठूनही बाहेरून दमून आलो तरी पटकन कुकर लावणं किंवा खिचडी करणं हाच पर्याय निवडतो. भाताच्या विविध प्रकारांमध्ये साऊथ इंडियामध्ये फेमस असलेला असा प्रकार म्हणजे लेमन राईस. या राईसमध्ये फक्त लिंबाचाच नाही तर इतर अनेक फ्लेवर्सचा समावेश असतो. आज आपण जी लेमन राईसची रेसिपी बघणार आहोत ती authentic south Indian लेमन राईसची रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग असा फ्लेवरफुल असा लेमन राईस बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. लेमन राईस बनवण्यासाठी मी इथे ताजा भात बनवते, पण तुम्ही शिळ्या भातापासून सुद्धा हा बनवू शकता. इथे मी 2 वाट्या हे तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ नाहीयेत, हे साधे तांदूळ आहेत, पण जुने आहेत. या वाटीनी 2 वाट्या तांदूळ मी घेतलेले आहेत. यासाठी भात मोकळा असणं फार गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही जुन्या तांदूळाचाच वापर करा. बासमती का नाही वापरायचे, तर बासमतीला स्वतःचा असा फ्लेवर असतो आणि लेमन राईसमध्ये आपल्याला लिंबाचा फ्लेवर हा जास्त ठेवायचा आहे, त्यामुळे भाताचा स्वतःचा फ्लेवर त्यामध्ये नको. हे तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते कुकरला आता मी शिजवून घेणार आहे. 2 वाट्या तांदूळासाठी मी इथे 4 वाट्या पाणी घालणार आहे. आपल्याला हा भात मोकळा बनवायचा आहे, त्यामुळे ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी पाणी सुद्धा मोजून घालणार आहे. हा तांदूळ जुना असल्यामुळे ह्याला पाणी व्यवस्थित लागतं, त्यामुळे 2 वाट्यांना मी 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. त्यांनी तो भात मस्त फडफडीत आणि मोकळा होणार आहे. हे बघा, आता हे पाणी घालून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायचे. 3 शिट्ट्या करून झाल्यानंतर तो पूर्णपणे गार झाल्यानंतरच मी उघडणार आहे, कारण आपल्याला मी सांगितलं तसं भात मोकळा हवाय. आता पूर्ण कुकरचं प्रेशर गेल्यानंतर मी हे उघडून बघितलंय. तुम्ही बघू शकताय तांदूळाचा दाणा दाणा मस्त शिजलेला आहे आणि तो मोकळा सुद्धा झालेला आहे. यासाठी तुम्ही नवीन तांदूळाचा वापर मात्र अजिबात करू नका, कारण नवीन तांदूळाचा भात हा चिकट होतो. हा भात थोडासा गार झाल्यानंतर आता पॅनमध्ये मी तेल घालणार आहे आणि त्या तेलावर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याबरोबरच थोडेसे काजू सुद्धा मी घातलेले आहेत आणि ते आपण मंद आचेवर छानपैकी भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि काजू भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी ते सगळ्यात आधी घातलेले आहेत. ते छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर मी इथे घातलेत थोड्याशा लाल मिरच्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या. हा राईस बनवताना मी लाल आणि हिरव्या दोन्ही मिरच्यांचा वापर केलाय, कारण त्याचा दोन्हीचा फ्लेवर वेगवेगळा असतो आणि दोन्ही घातल्यामुळे या भाताला खूप छान फ्लेवर येतो.
आता ह्या मिरच्या सुद्धा थोड्याशा परतून घ्यायचेत आणि हे परतून झालेले जिन्नस अशा प्रकारे डाव्याने मी साईडला केलेले आहेत. आणि आता मी घातली त्यावर चणा डाळ आणि ही आहे मोहरी. मोहरी सुद्धा असं साईडला करून मी तेलावर घातलेली आहे. मोहरी चांगली आपल्याला तडतडू द्यायची. ती मी आधी का नाही घातली, कारण ती जळू नये. आपण सुरुवातीलाच तेलावर मोहरी घातली तर ती पटकन जळेल, कारण हे बाकीचे जिन्नस भाजायला आपल्याला वेळ लागणार होता, म्हणून मी मोहरी नंतर घातलेली आहे. आता इथे घातली आहे मी उडदाची डाळ. उडदाची डाळ, मोहरी आणि चणा डाळ आपल्याला भाजून घ्यायचे, पण ते खूप जास्त भाजायचं नाहीये, कारण चणा डाळ आणि उडदाची डाळ ही कडक होते आणि नंतर ती भात खाताना दाताखाली आल्यावर चांगली लागत नाही, म्हणून ती थोडीशीच आपल्याला भाजून घ्यायची. हा प्रत्येक पदार्थ भाजायला वेळ वेगवेगळा लागणार आहे, म्हणून मी याचा सिक्वेन्स सुद्धा वेगवेगळा ठेवलेला आहे. सगळे पदार्थ एकत्र घातलेले नाहीयेत. आता ह्यामध्ये घातलाय कढीपत्ता. साऊथ इंडियन पदार्थामध्ये कढीपत्ता तर हवाच. कढीपत्ता सुद्धा हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता परतून झाल्यानंतर आता आपल्याला घालायचे हळद. हळद सुद्धा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे. त्याचं कारण सुद्धा सेमच आहे, जळू नये म्हणून. कारण मी इथे बिडाचा पॅन वापरलाय, तो खूप जास्त तापतो आणि जास्त तापल्यामुळे हळद आधी घातली तर ती हमखास जळणार आहे, म्हणून ती आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायची आहे. आता हा शिजवलेला भात मी या सगळ्या मिश्रणामध्ये घालणार आहे. हा तांदूळ जुना असल्यामुळे त्याचा भात मस्त मोकळा झालेला आहे आणि आपण त्यात पाणी सुद्धा मोजून घातलं होतं, त्यामुळे तो चिकट अजिबात झालेला नाहीये. तुम्ही बघू शकताय मस्त असा फडफडीत हा भात झालेला आहे. आता या फोडणीमध्ये हा भात सगळा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळा हळदीचा रंग, सगळा मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये आला पाहिजे, अशा प्रकारे तो ढवळून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा भात उरला की आपण दुसऱ्या दिवशी त्याचा फोडणीचा भात हमखास करतो आणि घरात सगळ्यांना तो आवडतो सुद्धा. पण अशाच फोडणीच्या भाताला एक चव बदल म्हणून अशा प्रकारे लेमन राईस करून बघायला काहीच हरकत नाही. हा झटपट होतोही आणि भरपूर चवींनी युक्त आणि फ्लेवरफुल असा लागतो. हे बघा, आता हा मस्तपैकी ढवळून झालेला आहे. हळदीमुळे त्याला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. भात शिजवताना जर तुम्ही मीठ घातलं असेल तर त्या अंदाजानुसारच आत्ता तुम्ही मीठ त्यामध्ये ऍड करा. हे बघा, आता चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. ते सुद्धा मी आता ढवळून घेणार आहे. मी म्हणतेय तर लेमन राईस, पण अजून मी ह्यामध्ये लिंबू पिळलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की लिंबू आधी जर पिळलं तुम्ही, म्हणजे खूप आधी जर लिंबू घातलं तर त्याला कडवट चव येते. म्हणून सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला हवा असेल तेवढा लिंबाचा रस आपण त्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला आंबट हवं असेल तर तुम्ही थोडासा जास्त सुद्धा घालू शकता. 2 लिंबांचा रस मी इथे घातलेला आहे आणि तो आता ढवळून घेणार आहे.
लिंबू कधीही आपण कुठल्याही पदार्थात घालतो तेव्हा शक्यतो ते शेवटीच घालावं, म्हणजे त्याचा फ्लेवर जसाच्या तसा राहतो. आधी तुम्ही घातलं तर त्याची चव बदलते, म्हणून लेमन राईस करताना कधीही लिंबू हे शेवटीच घालावं. लिंबाचा रस घालून ढवळून झाल्यानंतर आता आपल्याला त्याला एक वाफ काढायची. हे बघा, मस्तपैकी तो ढवळून झालेला आहे. आता मी थोडंसं पाणी त्यावर शिंपडणार आहे. साधारण 3 ते 4 चमचे पाणी आपल्याला त्यावर शिंपडायचं आहे आणि झाकण ठेवून आपण त्याला एक दणदणीत वाफ आणणार आहोत. झाकण आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं ठेवायचंय की जेणेकरून त्याला चांगली वाफ येईल. 2-3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पुन्हा एकदा तो ढवळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाफ आणल्यामुळे आपण त्यामध्ये जेवढे फ्लेवर्स घातलेले आहेत ते भातामध्ये छानपैकी मुरतात आणि भात जास्त चविष्ट होतो. आणि झाकण काढून पुन्हा एकदा ढवळून झाल्यानंतर हा मस्त गरमागरम असा फ्लेवरफुल लेमन राईस खाण्यासाठी तयार आहे. आहे ना झटपट होणारी आणि मस्त रेसिपी. अशा प्रकारे लेमन राईस तुम्ही कधी करून बघितला नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला ह्याची चव आवडणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.